लेमन ट्री हॉटेलमध्ये क्रांतिकारी गर्भसंस्कार चॅलेंज ॲपच्या चर्चेचे साक्षीदार झाले, जे प्रसूतीपूर्व काळजी आणि पालकत्वाची पुनर्परिभाषित करण्यासाठी आधुनिक विज्ञानासह प्राचीन ज्ञानाचे मिश्रण करणारे एक अद्वितीय व्यासपीठ आहे. ॲपचे संस्थापक विष्णू माने यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ॲपचा प्रवास आणि जगभरातील कुटुंबावर झालेला त्याचा खोल परिणाम उलगडण्यासाठी माध्यम प्रतिनिधी, पालक आणि तज्ज्ञांना एकत्र आणले. मे दोन हजार वीसमध्ये लॉन्च झालेल्या ॲपने अठरा हजाराहून अधिक नावनोंदणी करणाऱ्यांच्या आयुष्याला स्पर्श केलाय आणि अठरापेक्षा जास्त देशांमधील अडीच लाख कार्यशाळेत सहभागी झाले आहेत. अपेक्षा पालकांना त्यांच्या न जन्मलेल्या मुलाच्या भावनिक, बौद्धिक आणि मानसिक विकासाला चालना देण्यासाठी सर्वसमावेशक टूलकिट प्रदान करते. या इव्हेंटमध्ये ज्या पालकांच्या जीवनावर आणि त्यांच्या मुलांच्या जीवनावर ॲपने गंभीरपणे प्रभाव पाडला आहे, अशा पालकांच्या मनापासून प्रशंसापत्रे वैशिष्ट्यीकृत केली आहेत. काही उत्कृष्ट कथांचा समावेश आहे.